अथक मेहनत आणि शिस्त हा यशाचा मार्ग. मेहनतीला साथ मिळाली आणि एका अभिनेत्रीच्या भावानं घवघवीत महाराष्ट्रात यश मिळवलं. संस्कृती बालगुडेचा अभिमान वाढवणारा क्षण आज सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरलाय. MPSC अर्थात राज्यसेवा मुख्य परीक्षा 2024चा निकाल नुकताच जाहीर झाला आणि मराठी अभिनेत्री संस्कृती बालगुडेचा धाकटा भाऊ समर्थ बालगुडे हा महाराष्ट्रात 42वा क्रमांक पटकावून अधिकारी झाला. याचा आनंद संस्कृतीने शेअर केला. हा माझा लहान भाऊ आता अधिकारी झालाय, त्याच्या यशाचा मला अभिमान वाटतो, अशी पोस्ट संस्कृतीने केली. त्यानंतर सोशल मीडियावर समर्थाचं अभिनंदन करण्याची रांगच लागली आहे. या पोस्टवर नेटकऱ्यांनी आणि मराठी कलाकारांनी अभिनेत्रीच्या भावाचं कौतुक केलंय. जयवंत वाडकर, सुखदा खांडेकर, अश्विनी कुलकर्णी, श्रुती मराठे, स्वानंदी बेर्डे, नंदिता पाटकर, आदिनाथ कोठारे, मानसी नाईक यांच्यासारख्या कलाकारांनी संस्कृतीच्या पोस्टवर कमेंट्स करत समर्थाचं अभिनंदन केलंय आणि शुभेच्छा दिल्या आहेत. संस्कृती बालगुडे ही एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री. तिने आजवर अनेक मालिका, चित्रपट आणि वेबसिरीजमधून काम केलंय. मात्र आपला भाऊ अधिकारी झाला याचा तिला सार्थ अभिमान वाटतोय. लाखो विद्यार्थी MPSC परीक्षा देतात. MPSC परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी सखोल अभ्यास आणि सातत्य आवश्यक असतं. अनेक विद्यार्थी खूप मेहनत घेतात, मात्र त्यांना यश येतच नाही. पण संस्कृतीच्या भावानं सिद्ध केलंय की यश मिळवण्यासाठी फक्त एकच फॉर्म्युला पुरतो, मेहनत आणि सातत्य. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.